तू म्हणतो. तुम्ही बोला की.
आणि तुझ्या मॅडमचं नाव काय आहे?
छाया थोरात.
तुझ्या स्वतःच सांग.
हा असं.
हो
तुझ्या मॅडमचं नाव
हा बरोबर आहे त्याच.
का तू? हा.
गुड्डी मॅडम सांग रे.
गुड्डी मॅडम. तुझ्या मॅडमचं?
शुभांगी कापसे.
तुझ्या मॅडम कुठे जातात ग?
ए डुरुगल्या.
आज कोणाचा कोणचा पेपर होता?
गुडगुड्या
तुझा कोणता पेपर होता?
ड्राय.
पडायची.
अरे तुझा कोणता पेपर होता?
ABCD.
आज तुझा कोणता पेपर होता? माझा कोणता पेपर होता बोला की.
तुझा कोण?
गणिताचा पेपर होता.
ए चला आता चित्र काढा चला.
चित्र चित्र बी दाखव ना.
बोल.
काय नाही.
काय बोलू?
बोल की.
बोल की आधी.
काय गाड्या खसतोय तोय.
आज तू काय करते ग?
काय नाही. रेनबो.
रेनबो. आणि तू ABCD.
आता तू आमच्या चित्रकला बी दाखव.
आणि तू चित्रकला नाही रे, रंगवते तू.
गुलू जेवण केलं का?
माझा अभ्यास
रडून आलेला दिसतोय गुरु.
मग काय?
माझा अभ्यास चाललाय. हाय, तू पेन्सिल लिहिली ती मी बी पेन्सिल लिहिली, तू बी मी बी
गुरु कुठे गेला?
माग दीदी.
तू लिंबू लिंबू कलर घेतला तू.
काय करायचे?
तिथनं आतमध्ये काय झालं?
तिकडे सर मग इकडं.
ए बोला की.
परत बघ काय घेतोय.
ए,
तू म्हणले ड्रॉइंग काढ.
आता लिहू लिहाय.
ए, तू कोणतं चित्र काढती?
आता मी अभ्यास करायला लागले.
हा.
आता मी अभ्यास करायला लागले.
आणि आम्ही दोघी ड्रॉइंग करायला लागलोय.
सगळेजण आम्ही अभ्यास करायला लागलोय आणि मी सुरू करते.
ड्रॉइंग दाखव तुझी. मी ही आत्ताशी ड्रॉइंग करायला लागली. तुझं नाव काय?
आराध्या.
तुझं नाव काय?
आरोही दीपक गोरखे.
ओय गुरु काय, गुरु काय करतोय?
तुझं नाव काय?
गुरु काय करतोय?
ओंकार.
तू बोल की तुझं नाव काय?
तुझं नाव काय?
माझं नाव संस्कृती.
<laughs> बघ ते कुठं घालायला.
ए डुरुंगल्या.
कुठे गेलं? पकड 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 पकड. अगं अगं पडल पडल पडल. <laughs> खाल्ला दपाटा, खाल्ला दपाटा.
बरं खेचतो नाही का काळा? हे काळा खेचतो दे तू मला सांगितलं.
ए गुल्लू, कलर कोण लावलाय तुला?
होळी खेळून आलाय तो.
दे ना.
माझा शाई संपली ग.
गुल्लू.
आधीच्या.
<laughs> त्याचं बरोबर आहे ग.
तुझं झालं पण माझं बी झालं पण माझं नाही झालं.
पोरा पडल्यावर कस काय?
मला बोलते
कुठं उभा राहिलाय बघ की.
कोण डुरुंगलं गप गोऱ्या.
डोरंगलं.
कोण आलं होते बरे कंपोज घेतोय तुझा. बरीचशा कापू कुठे तो? मी आताशी अभ्यास करायला लागले.
अभ्यास का ड्रॉइंग?
गुड्डीची आई आली, गुड्डीची आई. गुड्डी आली असं. मी ड्रॉइंग काढते आता.
अय अय, कलर कोण लावला तुला?
ए गुड्डी बी आली.
अय, कलर कोण लावला तुला?
कुठे आहे गुड्डी? कुठे आहे? बरं गुड्डीची आई आली होय?
अय उर.
हा नाही, मी गुड्डीची मावशी आहे. नवी साडी का? मी हा माझं ड्रॉइंग करते.
आम्ही आल्या तू बघू
जा गुड्डीला बोला. हा हा बोला. गुड्डी बिल की गुड्डी आले असेल पण तिची आई आले असेल पण गुड्डी आले असेल. माझा आहे हा तुझं गुड्डीला म्हणले ती गाय कुणाची?
आद्या तू काय लिहिले?
ए परी का केलं बघ. ती म्हणली गाय कुणाची, गाय कुणाची माहिती का? गुड्डे म्हणायचं
कोणाची?
म्हणायचं
काय?
हा.
अय गोलू, कुठं आहे मांजर?
मांजर आणलं. ती काय गेली घरी घेऊन गुडू गाय.
पोरगीच अशा इथं.
आता आम्हाला कसलंय बघा. आणि इथं गाय खुदी थकली बघा.
गायची खुटे ठोकली बघा.
पका पका तिथं बिल्डिंग किती मोठी.
खाजाला तू गपचिप चित्र काढ.
आ नाही बरोबर आहे. काय आद्या?
पका तिथं बिल्डिंग किती मोठी.
बिल्डिंग वय.
कुठे? चल बरं बघूया. थांब, मी येते.
घरात आहे.
कशी चल माझ्यासोबत.
बसली.
किती लांब गेलं. परीने जर बघून आलं खोटं बोलले परी मला सांगते.
ती सांगत नाही का?
एकदा खोटं तरी मला सांगते खरं आहे का खोटं आहे.
हो का, आलीच पळत. पडतेला तेव्हा कळलं ह्यांना.
होय पऱ्या आली होय? होय आली होय? नाही परी होती येडा भोकाची.
<laughs> ए असं बोलू ना काय काय पण काय बोलताय.
ए तुझं ए मागे सरक ना. 1 2 माग सरक की.
गुरुंगल्या वलन पडली का तूच बांधायची?
तूच बांध मग.
तू बांध की, तुला काय होतंय बांधा? आ
आधी तुझं कंपोस्ट.
तूच हलवतोय ना.
अरे दे तुझी बॉटल.
<laughs>
तुझी बॉटल मोकळीच आहे. दे बॉटल. हा काही कंपास तुटले.
कुणाचं?
आज उडीच.
कुठे आहे कंपास?
ठीक आहे. आळूचं पान.
आळूचं पान बघू कसं कंपास तुटलं. दिसत नाही.
आळूचं पान दिसतंय की काय?
दिसतंय व्हय.
ऐ बघ, ठेव ठेव ठेव.
ठेव ठेव काय ठेव ठेव
हा
ठेव ठेव काय ठेव ठेव.
ए हे ठेव ना. कुठे? ओके तू ठेव ना. आता लावते परत.
गुरु ना
तू कवा अभ्यास कर.
मला म्हणतो बांध ना तूच वलन. म्हणलं गुरु वलन तुटले ना तू गोदाड्या वडतोय मग तूच बांधायची, तूच बांध मला म्हणतो. <laughs> अगं का तुमच्या स्केच व्हायच्या पटा पटा पटा.
ए मी अभ्यास करतोय.
आद्या तुझं दात बघू ही कर.
E D D D D
किती दात आहेत तुला?
50.
काहीच नाही, एकच आहे वरती.
इकडे बघ.
छान आहे. हम्म. <laughs>
आता तू दाखव.
ही बघा माझी जीप.
हम्म. कविता म्हात्रे.
जांगात आहे.
अक्कल.
जांगात आली.
<laughs> आद्या ग बस, काय पण म्हण नको.
कवा आलाय रे? तुझं तुझं येतं का गावी?
हा हा
तुझं येतं मंदिराला गेल्यावर? तुझं येतं?
हा हा.
येतं ना. आणि तुझं येतं का?
नाही
ऐ तू हाय का ना?
अय.
आरमध्ये तुझं येतं का मंदिरात गेल्या वार?
तुझं येतं का?
मी नाही. ही मी जर म्हणलं का तुझं येतं का, ती म्हणली हा. आणि तुझं येतं?
<laughs>
माझं नाही येत, तुझं येतं. आणि माझं कसं येईन? हा माझं वार कसं येईन? तुझं येतं? माझ्या चक्कर आलं.
नक्की काय इश्यू आहे?
आता मी अभ्यास करते. गाण लागला मग इथंच वार हाणायचं ना. मग मी कशी करणार वार? असं केलं मग
काय केलं? काय केलं त्याने? <laughs> काय केलं?
माझं पिवळा कलर चाला.
काय म्हणली तू?
असं तू केला मग माझं वार कसं येईल? आणि तुझं वार वाढणे वडणे तुझं वार आणि माझं वार कसं येईल?
पिवळा कलर चाला ना बरं माझा. आहे.
छान. आणि तुझं वार कसं येईल? छान. ए गप आहे.
गप्प आहे.
तुझंच वार पहिला हानती. त्या गाडी पाशी नाही का हाणत होती बघ वार काल.
हा, तो हान पहिले. कवा? काल डशिव तिथं वार
काय करत होती?
वार हाणत होती, गाडीच्या मागे गेली.
हाणत.
त्याच्या गाडीच्या मागे गेली ना गादार बोलली असं करते.
<laughs>
ये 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 ये.
आणि रडायचं कसं? याडाचा बाजार.
मामा कधी जाणार कामाला?
मामा जायला आता थोड्या वेळाने.
याडाचं बाजार म्हणायचं, याड्याचं बाजार म्हणायचं आणि याड्याचं खायला बाजार.
काय?
खायला बाजार.
हा.
कोणचं बाजार?
मी करते अभ्यास. कोणता अभ्यास करते जरा दाखव.
बघ.
अय्यो मला ना तिथं
घे बघ. ए झालं का, झालं का?
नाही.
हे काय करते बिचारे? तू काय काढते ग?
मी हीच करते असं असं असं.
ही बिसडी आद्या तुझं कुठपर्यंत आले?
10 पर्यंत.
तू बघून बघून काढतोय व्हय?
आद्या
लागा तुझं पटतंय की गाड्या.
गबस परे.
डिंगरी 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 डिंगरी.
अरे तुझा केस पेन दिकी.
गंडी.
परत आता तुझं खोडलं बरोबर का?
ए
आता माझं कसं झालंय
बघ, मी तार काढलाय.
मी का देऊ?
बघ, मी काढलाय तार.
तुझा केक साफ तू आद्या मी तुझी केस पेन घेते काय?
खोडायला कसं? खोडायला कसं? खोडायला कसं? केच कोणचं पाहिजे?
येड्रे पिवळा
येड्री आहे का तो येड्री? या बघा कॅच पेनचा पाय.
अरे येड्री कुठं गेलं तुमचं?
येडी म्हणजे येड्री येड्री
बाळ कुठं गेलं तुमचं?
तुमचं बाळ कुठे गेलं छोटा?
गंडरी गंडरी.
हा हा तेच येंड्रीच.
आधी कुठे गेला तुमचा आधी?
हा गंडरी
अद्विक अद्विक.
गंडरी गेली तिकडं घरी, त्यांच्या
कुठं?
गंडरा मंडरा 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 गंडरा गंडरा.
घरी. गंडरी गंडी गंडरी गंडी गंडरी गंडी गंडरी गंडी खुर्र.
खोटं बोल कुठे?
अरे आद्या होतंय का नाही तुझं?
माझं पिवळा कलर चाललाय. पिवळा झाला की हिरवा.
तू बघून बघून का लिहितोस रे?
हिरवा झाला की निळा.
<laughs> काय हो मावशी ते क्लिप आहे का?
आणि संध्याकाळी द्या माझी पेन्सिल ती.
हा देते.
नाही तर
हा, मला अजून अभ्यास करायचा आहे उद्या.
कर मग रातभर अभ्यास.
मला उद्या अजून करायचंय.
उद्या मग उद्या घेऊन जा की शाळेत माझ्याकडनं परत.
नसती देत तुला, द्यायचंच नाही. <laughs> नाही देत हा.
ए बाबा, तुला लिहायला दिलत, तू काय केलंय?
विमान. वा. दाखव.